संथ गतीने चालणाऱ्या santosh deshmukh हत्या प्रकरणाला आता वेग मिळण्याची शक्यता आहे. देशमुख कुटुंबीय व मस्साजोग ग्रामस्थांनी Ujjwal Nikam यांच्या नियुक्तीची केलेली मागणी अखेर मान्य करण्यात आली आहे. तर या हत्या प्रकरणात Ujjwal Nikam यांची नियुक्ती करण्यात आल्याने आता वाल्मिक कराडसह इतर आरोपींच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. म्हणूनच आतापर्यंत तीस आरोपींना फाशीची शिक्षा आणि सहाशेहून अधिक आरोपींना जन्मठेपेची शिक्षा मिळवून देणारे सरकारी वकील Ujjwal Nikam कोण आहेत ते जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. बीडमधील मस्साजोग गावचे सरपंच santosh deshmukh यांचं अपहरण आणि हत्या प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्यात यावं, सर्व आरोपींवर मकोका अंतर्गत कारवाई करण्यात यावी, त्याचप्रमाणे या सर्व आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी, या प्रकरणामध्ये ज्येष्ठ विधितज्ञ Ujjwal Nikam यांची नियुक्ती व्हावी, त्याचप्रमाणे सदर प्रकरण बीड या ठिकाणी न चालवता मुंबई न्यायालयाकडे वर्ग करण्यात यावं, अशा विविध मागण्या सुरुवातीपासून santosh deshmukh हत्या प्रकरणात देशमुख कुटुंबीय व मस्साजोग ग्रामस्थांकडून करण्यात येत होत्या. ज्यातील सर्व आरोपींवर मकोका अंतर्गत कारवाई करण्याची मागणी मागील महिन्याभरापूर्वी पूर्ण करण्यात आली. ज्यात या हत्या प्रकरणातील सर्व आरोपी व वाल्मिक कराड यांच्यावर मकोका लावण्यात आला आणि आता santosh deshmukh यांचे भाऊ dhananjay deshmukh यांनी केलेल्या मागणीनुसार santosh deshmukh यांचा खटला लढवण्यासाठी ज्येष्ठ विधितज्ञ Ujjwal Nikam यांची नियुक्ती करण्यात आली आहे. santosh deshmukh यांच्या कुटुंबियांकडून आणि मस्साजोगच्या गावकऱ्यांकडून सरकारी वकील म्हणून Ujjwal Nikam यांच्या नियुक्तीची मागणी सातत्याने केली जात होती आणि आता या मागणीला अखेर यश आलं आहे. सरपंच santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणात महाराष्ट्र सरकारतर्फे ज्येष्ठ विधितज्ञ Ujjwal Nikam यांची विशेष सरकारी वकील म्हणून तर ॲडव्होकेट बाळासाहेब कोल्हे यांची सहाय्यक विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्ती करण्यात आल्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. santosh deshmukh हत्या प्रकरणाच्या दृष्टीने ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट मानली जात आहे. बीड जिल्ह्यातील santosh deshmukh हत्या प्रकरणी महाराष्ट्र सरकारतर्फे ज्येष्ठ विधितज्ञ Ujjwal Nikam यांची विशेष सरकारी वकील म्हणून तर ॲडव्होकेट बाळासाहेब कोल्हे यांची सहाय्यक विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे, असं लिहित देवेंद्र फडणवीस यांनी Ujjwal Nikam यांच्या नियुक्तीच्या आदेशाची प्रत सोशल मीडियावर शेअर करत याबाबत माहिती दिली आहे. Ujjwal Nikam यांची नियुक्ती करण्यात आल्याने आता एस I T व सी I डीच्या अधिकाऱ्यांना वकिलांची मदत होईल. जी चौकशी सुरू आहे त्यात जास्तीचा फायदा होऊ शकतो. या प्रकरणात लवकरच आरोपपत्र दाखल करण्यात येणार आहे, यासाठीही सरकारी वकिलांचा उपयोग होणार आहे, अशी प्रतिक्रिया santosh deshmukh हत्या प्रकरणात ज्येष्ठ सरकारी वकील Ujjwal Nikam यांची नियुक्ती करण्यात आल्यानंतर dhananjay deshmukh यांनी दिली आहे.
पण हे Ujjwal Nikam कोण आहेत ते पाहूयात. Ujjwal Nikam हे महाराष्ट्रातील ख्यातीप्राप्त वकील आहेत. सरकारी वकील म्हणून Ujjwal Nikam यांनी एकोणीसशे त्र्याण्णवच्या मुंबई बॉम्बस्फोट प्रकरणात सरकारची बाजू मांडली. या प्रकरणापासून ते खऱ्या अर्थाने नावारूपास आले. मुंबईवरील सव्वीस अकरा हल्ल्यातील दहशतवादी अजमल कसाब याला फासावर लटकवण्यात Ujjwal Nikam यांचे महत्त्वाचे योगदान होते. त्यानंतर एकोणीसशे सत्त्याण्णव साली टी सिरीजचे संस्थापक गुलशन कुमार आणि दोन हजार सहा साली भाजपचे नेते प्रमोद महाजन यांच्या हत्या प्रकरणातही Ujjwal Nikam यांनीच सरकारची बाजू मांडली होती. त्यामुळे महाराष्ट्रात Ujjwal Nikam हे हाय प्रोफाईल वकील म्हणून ओळखले जातात. Ujjwal Nikam यांनी आपल्या कारकिर्दीत तीस आरोपींना फाशीची शिक्षा आणि सहाशेहून अधिक आरोपींना जन्मठेपेची शिक्षा मिळवून देण्यात महत्त्वाची भूमिका बजावली आहे. खैरलांजी प्रकरण, शक्ती मिल सामूहिक बलात्कार प्रकरण, कोपर्डी बलात्कार व हत्या प्रकरण, मोहसिन शेख हत्या प्रकरण अशी काही महत्त्वाची प्रकरणे त्यांनी हाताळली आहेत. मात्र मागच्या काही वर्षात Ujjwal Nikam यांनी सरकारी वकील म्हणून मोठ्या केसेस हाती घेतल्या नाहीत, तर काही खटल्यातून त्यांनी स्वतःहूनच माघार घेतली होती. दोन हजार अकरा साली मुंबईत झालेला तिहेरी बॉम्बस्फोट प्रकरणाची सुनावणी त्यांनी अर्ध्यातूनच सोडली होती. तर वकील म्हणून ख्याती प्राप्त केल्यानंतर Ujjwal Nikam यांना राजकारणी होण्याचे वेध लागले होते. राजकारणात प्रवेश करण्याच्या दृष्टीने दोन हजार चोवीस मध्ये मुंबई उत्तर पूर्व लोकसभा मतदारसंघातून त्यांनी भाजपच्या तिकिटावर लोकसभेची निवडणूक लढवली होती. मात्र काँग्रेसच्या वर्षा गायकवाड यांनी सोळा हजार पाचशे एक्केचाळीस मतांनी त्यांना पराभूत केलं आणि याच Ujjwal Nikam यांची नियुक्ती आता santosh deshmukh हत्या प्रकरणात करण्यात आल्याने या प्रकरणाला वेग मिळेल असं सांगितलं जात असून Ujjwal Nikam यांची सरकारी वकील म्हणून नियुक्ती झाल्याने walmik Karad आणि इतर आरोपींच्या अडचणीत वाढ झाली आहे. तर यावर तुमचं मत काय ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.